नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत घोसाळे भरीत. मी ते घोसाळी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि मध्ये चिरून घेतलेत. आता आपण मसाला तयार करूयात. 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी सुकं खोबरं भाजून घेतलं आहे, 1 चमचा जिरं, 1 चमचा धणे, लसूण, 1.5 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घेतले. हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करून मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचे आहेत. मसाले मी मिक्सरमधून जाडसर वाटून घेतलेले आहेत. घोसाळ्याला मध्ये चीर देऊन मसाला घोसाळ्यामध्ये भरून घ्यायचं. सर्व घोसाळ्यांमध्ये मी मसाला भरून घेते. अशा प्रकारे जर आपण घोसाळी भरीत केली तर ती खूपच टेस्टी बनतात आणि सर्वच खूप आवडीने खातात. गॅसवर फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यामध्ये तेल घालून घेते. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये कढीपत्ता, राई आणि थोडं हिंग घालून घ्यायचं आणि भरलेले घोसाळे फोडणीमध्ये सोडून द्यायचे. मुलंसुद्धा कधीकधी घोसाळ्याची भाजी वगैरे खात नाही, तर आपण अशा प्रकारे जर भरीत केलं तर मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. अशा प्रकारे सर्व घोसाळे पॅनमध्ये घालून 15 मिनटं झाकण ठेवायचं, गॅस स्लो करायचा आणि 15 मिनटं शिजून घ्यायचं. 15 मिनटानंतर घोसाळी अलगद हाताने पलटी करून घ्यायची. सर्व घोसाळी पलटी केल्यानंतर 5 मिनटं दुसऱ्या बाजूने तशीच शिजू द्यायची, झाकण ठेवायचं नाही. दुसऱ्या बाजून 5 मिनटं शिजल्यानंतर आपली ही घोसाळे भरीत तयार झालेली आहेत. ही आपण भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकतो आणि खूपच छान लागतात. तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर पटकन लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Bye bye.